नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. काँग्रेसने आज चौथी यादी जाहीर केलेली आहे आणि काही नावं निश्चित देखील केलेली आहे. काँग्रेसने आज बारा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाच्या पंचेचाळीस उमेदवाराची चौथी यादी जाहीर केली आहे. उत्तर प्रदेशमधून अजय राय वाराणसी, इम्रान मसूद सहारनपूर, प्रदीप जैन, आदित्य झाशी, अखिलेश प्रताप सिंह देवरिया यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपमधून काँग्रेसमध्ये परतलेले चौधरीलाल सिंह हे जम्मू आणि काश्मीरच्या उधमपूर मतदारसंघातील उमेदवार असतील, असंही काँग्रेसने आज जाहीर केलं आहे. काँग्रेसने राजस्थानचा नागौर मतदारसंघ मित्रपक्ष आर एल पीसाठी सोडला देखील आहे. काँग्रेसने आज एकूण पंचेचाळीस उमेदवाराच्या यादीत आसाम एक, अंदमान निकोबार एक, छत्तीसगड एक, जम्मू आणि काश्मीर एक, मध्य प्रदेश अकरा, महाराष्ट्र चार, मणिपूर दोन, मिझोरम एक, राजस्थान दोन, तामिळनाडू सात, उत्तर प्रदेश सात, उत्तराखंड दोन आणि पश्चिम बंगाल एक या राज्यातील उमेदवाराचा समावेश आहे. महाराष्ट्रातील विचार केला तर महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला जो मतदान होत असलेल्या पाचपैकी चार मतदारसंघासाठी आज काँग्रेसच्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. नागपूरमधून आमदार विकास ठाकरे, रामटेकमधून रश्मी बर्वे, भंडारा गोंदियामधून डॉक्टर प्रशांत पडोळे, गडचिरोली चिमूरमधून डॉक्टर नामदेव किर किरसान या चार उमेदवाराची नावे काँग्रेसने जाहीर देखील केली आहे. चंद्रपूर मतदारसंघातील उमेदवाराचे नाव काँग्रेसने अधि गुलदस्त्यात ठेवलेले आहे. चंद्रपूर मतदारसंघामध्ये दिवंगत खासदार भाऊ दानोर बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांच्यात सध्या रस्सीखेच चालू आहे. चंद्रपूरमधल्या पहिल्या टप्प्यातच मतदान होणार असून काँग्रेसने उमेदवाराचे उमेदवाराचे नाव जाहीर केलेले नाही. जो काही चंद्रपूर मतदारसंघ आहे यामध्ये सध्या संदिग्ध परिस्थिती आहे. इथला उमेदवार जाहीर होणे बाकी आहे. वाराणसीमधून श्रीमान नरेंद्र मोदी विरोधात अजय राय हे निवडणूक लढणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसचे अजय राय हे इंडिया आघाडीचे उमेदवार असतील. मध्य प्रदेश झार राजगडमधून ज्येष्ठ काँग्रेस नेते व राज्यसभा सदस्य दिग्विजय सिंह मैदानात उतरणार आहे, तर रतलाम मतदारसंघातून कांतीलाल भुरिया यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे.